New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बांधकाम कामगाराचे नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज भरण्याचे काम रजिस्टर आणि केंद्रीय कामगार संघटनांना देण्यात यावे. घोषित केलेला पाच हजार रुपये बोनस मिळवा, यासह अन्य मागण्यांचे निवेदन लालबावटा बांधकाम कामगार संघटना सिटूच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात देण्यात आले. यावेळी कार्यालयाच्या बाहेर बांधकाम कामगारांनी घोषणाबाजी करत निदर्शने केली. महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज भरण्यासाठी तालुका स्तरावर एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सेतू केंद्रे तयार केली आहेत. त्यामुळे कामगारांना तालुक्याच्या ठिकाणी जावे लागत आहे. सेतू केंद्रामध्ये दररोज एकूण नोंदणी पन्नास, नूतनीकरण पन्नास व लाभाचे पन्नास अर्ज भरण्यासाठी पहिला येणाऱ्या कामगारांना टोकन देण्यात येणार आहे. नंतर येणाऱ्या पन्नासच्या पुढच्या कामगारांना परत पाठवले जाणार आहे. त्यामुळे हेलपाटे मारावे लागणार आहे. याचा फायदा काही एजंटांनी घेऊन बोगस नोंदणी केली आहे. याला पायबंद घालण्याकरिता नोंदणीकृत संघटनांना नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज भरण्यासाठी परवानगी द्यावी, तसेच बोगस नोंदणीला आळा घालावा. संघटनांच्या मदतीनेच मंडळाचे कामकाज सुरू ठेवावे. ऑनलाईन अर्ज असल्यास त्या कामगार व कुटुंबियांवर उपचार करावेत. संसार सेट बॉक्समध्ये तीसपेक्षा कमी भांडी येत त्याचा खुलासा करावा, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शिष्टमंडळात भरमा कांबळे, नूर महमद बेळकुडे, कुमार कागले, रामदास सुतार, रामचंद्र सौंदत्ते, सिकंदर कौजलगी, सद्दाम मुजावर आदींसह कामगार सहभागी होते.